स्वामींची जेव्हा आपण अ, जप करतो, तेव्हा किती माळांचा केला पाहिजे किंवा अ, कोणती माळ वापरली पाहिजे असं काही आहे का?
हं. मुळात माळ कोणती वापरावी यासाठी नियम असा नाहीये, परंतु स्वामी हे रुद्रस्वरूप आहेत, स्वामी हे विष्णू स्वरूपही आहेत.
बरं.
आपण तुळशीची पण माळ घेऊ शकता, आपण रुद्राक्षाची माळा घेऊ शकता, कारण प्रामुख्याने स्वामींच्या गळ्यामध्ये रुद्राक्षाची माळ पाहिली जाते, बरोबर.
बरोबर. बरोबर. बरोबर.
त्यामुळे आपण जप करताना रुद्राक्षाची माळ घेतलेली उत्तम.
वाह!
आणि आपण जो प्रश्न केला की किती माळ जप करावा, हाच प्रश्न लोकांना स्वामी सेवेपासून दूर ठेवतो.
हं.
मुळात स्वामींची सेवा करताना, नामस्मरण करताना आपण स्वामींच्या सेवेचा ध्यास घेतला पाहिजे, पण त्या संख्येची धसकी नाही घेतली पाहिजे.
हं, बरोबर.
मग मुळात कसं आहे की स्वामींची सेवा करताना आपण एक माळ जरी केली तरी स्वामी आपल्यावर कृपा करणार आहेत.
बरोबर.
आपण अकरा माळा जप केला तरीही स्वामी आपल्यावर कृपा करणार आहेत. परंतु अकरा माळ करताना आपलं चित्त कुठे आहे हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं आहे. एक माळ जप करताना किंवा एकदा नाम घेताना आपलं चित्त कुठे आहे, स्वामी पाहणार आहेत तर तुमची संख्या नाही पाहणार. स्वामी काय पाहणार, तुमचं मन काय सांगतंय, मनामध्ये भाव कोणता आहे.
बरोबर.
म्हणून अंतर्मनामध्ये स्वामी नाम हे मनातही पाहिजे आणि कृतीमध्ये पण पाहिजे.